पेट्रोल भरण्यासाठी गर्दी पाहू शकता तुम्ही. वाहनाची रांग, हे ट्रॅफिक जाम आहे इकडे. त्याच्यानंतर आता पाहूया आपण ही बाजू. हे जेवढे या बाजूला आहेत तेवढे त्याच्यापेक्षा जास्त पलीकडच्या बाजूला आहे आणि अशी ही रांग लागलेली आहे. हे पहा, ही रांग अशी खूप लांबपर्यंत इकडे लागलेली आहे. हे पहा, खूप लांब लांबपर्यंत आहे. पेट्रोल असोसिएशन शहराच्या वतीनं नवीन कायद्याच्या विरोधामध्ये तीन दिवसाचा जो संप पुकारला होता, त्यामुळे तीन दिवस पेट्रोल पंप बंद राहतील असं त्यांनी घोषित केलं होतं. मला वाटते आज हा संप मिटला आहे बहुतेक. आणि जे वाहनं ज्यांच्यामध्ये पेट्रोल संपलं होतं अशाने अशी भरगच्च गर्दी या ठिकाणी केलेली आहे. संप मिटलेला आहे. असं चित्र प्रत्येक पेट्रोल पंपावर आपल्याला दिसून येईल.